नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे थर्टी फर्स्ट आणि उद्यापासून लागणार आहे ट्वेंटी ट्वेंटी फाय. तर नवीन वर्षाच्या प्रथमतः तुम्हाला खूप खूप शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. आणि तर मी आहे माझ्या बहिणीकडे, जिचं मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला घर दाखवलेलं आहे, तिच्याच घरी आहे. आणि माझ्या मोठ्या मावशीची मुलगी जिला मी मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलं आहे, तीसुद्धा इथे आहे. तर आम्ही छोटीशी मस्त थर्टी फर्स्टची पार्टी करणार आहे, celebration करणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पहा, मी त्यात सर्व आम्ही काय एन्जॉय करतो ते सगळं दाखवणार आहे. तर हा ब्लॉग कंटिन्यू करा. दाजी येत आहेत, तर ते आल्याच्यानंतर आम्ही सगळं celebration पार्टी वगैरे छोटीशी करणार आहे. तर तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू करा आणि आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. जर तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर नक्की मला जरूर कमेंट्स करून सांगा की आवडतायत आणि आणखी कोणते ब्लॉग पाहायला आवडतील ते सुद्धा मला सांगा. आणि बाहेर बाहेर म्हणजे टी व्हीवरती हॉलमध्ये माझेच ब्लॉग लावून हे बसलेत, म्हणजे बहिणी माझेच ब्लॉग बघतात ते. तर तुम्ही पण जरूर पाहत जा सर्व ब्लॉग आणि आवडत असतील तर जरूर कमेंट्स करा. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा.
थांबे, आम्ही काय बोलतोय.
गर्ल्स
Come on girls. हा
क्या कर रहे हो तुम?
हा
ह्यांची आरती चालली इथं भगवानची.
कोणची?
काय करतेय बाबू?
माझी आमच्या आता दोन बोलून संपली.
आरती? ओके, करा आरती. आणि इकडं सुजा दीदी आणि माझी सगळ्यात मोठी बहीण आहे, तिच्या मिस्टरांचा फोन आलाय, तर ही बोलतीये फोनवरती.
हा
आणि आमची इथे जरा पार्टीची चर्चा चालू आहे.
हा का
आता ही तर दाजींचीच वाट बघतीये यायची, कधी दाजी येतात आणि आम्ही कधी बर्गर खातोय.
बर्गरची वाट बघते मी. हा का थांब दोन मिनिट. अगं अमोलच आहे.
Welcome
hello,
party.
आमची पार्टी आहे. हा, बर्गर पण आलाय.
तू पडणार का बघ ती.
बस खाली अमू, खाली बस बस खाली.
काय आणलं नाही का?
तर आता आम्ही इथे काय आणलंय का निके?
बर्गर
चिकन बर्गर आणलेले आहेत आणि आम्ही आता मस्त एन्जॉय करून खाणार आहे.
माझं लय घाण दिसतंय.
काय पाणी आणायचंय का?
वरचं स्मॉल आहे ना हे.
हम्म. छोटेवाले बघ ना ते. छोटेवाले लगेच करतात ते काढून त्याला.
तर इथे आम्ही आणलेला आहे
नका काढू ते लगेच.
काढत नाही, मी ठेवतो इथं.
चिकन बर्गर, जम्बो बर्गर आहे हा, आणि त्याच्यासोबत स्प्राईट.
या काका, ही पिशवी पण काय उपयोग? त्यांनी दिली का ही पिशवी?
हम्म.
छान आहे बाबू.
काय टिकत नाही या पिशव्या.
बाबू खाल्ला का तू? खा खा. चला आता आम्ही चाललेलो आहोत आईस्क्रीम खायला. चलो.
बसा खाली.
बाब्याची
बबूनी घेतलीये.
घेतली का तर?
मागं सरक बाबू, मागं सरका.
बस बाबडे इथं चल. मावशी शेजारी बसते बाबा.
बापरे, एवढी थंडी आहे आणि आपण आईस्क्रीम खातोय.
थोड्या थंडीमध्ये आपण थंड थंड जागी.
ही आहे दोन नंबरची माझी बहीण. तिचंच घर आहे, जे मागच्या ब्लॉग मध्ये दाखवलं ना, हिचं घर आहे.
ओ फ्रीजर चालू करून ये, फ्रीजर मध्ये बॅग हे करा.
आणि हे तिचे मिस्टर आहेत आणि ही तिची मुलगी.
यात टाका कागद, यात कागद, यात टाका.
पिल्लू देऊ फोडून दे इकडे, मी फोडते.
डाग पडून हलतोय ना.
तर आमचं सगळं आवरलेलं आहे, म्हणजे आईस्क्रीम वगैरे खाऊन आम्ही व्यवस्थित बसलेलो आहे.
इंग्लिश आहे पण ते ती काय इंग्लिश मधून आहे का तुझं? मराठीतून आहे.
तर हा ब्लॉग मी आता इथेच एंड करतेय. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
इंग्लिश मध्ये करायचं.
आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय बाय, टेक केअर.